देगलूर विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीतून वडिलांच्या जागी आमदार झालेले आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय समजले जाणारे jitesh antapurkar यांनी अखेर काँग्रेस सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिलाय आणि देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. कोण आहेत हे jitesh antapurkar, समजून घेऊयात आजच्या BAKHARLiveच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधान परिषदेला काँग्रेसच्या 7 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं, मात्र त्यांची नावं काँग्रेसकडून जाहीर करण्यात आली नव्हती. क्रॉस वोटिंग केल्याच्या प्रकरणात jitesh antapurkar यांच्याबद्दलही संशय होता. क्रॉस वोटिंग करणाऱ्या संशयित आमदारावर थेट कारवाई करण्याऐवजी त्यांना विधानसभा निवडणुकीत तिकीट देऊ नये असे आदेशच काँग्रेस हायकमांडनं स्थानिक नेतृत्वाला दिल्याची चर्चा होती. त्यामुळेच jitesh antapurkar यांनी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून तिकीट नाकारलं जाण्याच्या भीतीनंच सावध पावलं उचलल्याची सध्या चर्चा आहे. 2021ला आमदार झालेले jitesh antapurkar अनेकदा चर्चेत आलेत. देगलूरचे दिवंगत आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचे jitesh antapurkar हे सुपुत्र आहेत. हैदराबादच्या सेंट मेरी इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी पदवी घेतली आहे. रावसाहेब अंतापूरकर यांचं कोरोनामुळे निधन झाल्यानंतर महाविकास आघाडीनं त्यांचे सुपुत्र जितेश यांना उमेदवारी दिली होती. या पोटनिवडणुकीत जितेश हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. भाजपच्या सुभाष सामनेंचा त्यांनी पराभव केला होता. भाजपनं शिवसेनेचे सुभाष सामने यांचा भाजपमध्ये प्रवेश करून त्यांना उमेदवारी दिली होती. विशेष म्हणजे रावसाहेब अंतापूरकर यांच्या विरोधातही सुभाष साबणे यांनी ही निवडणूक शिवसेनेकडून लढवली होती, तेव्हाही ते पराभूत झाले होते. jitesh antapurkar हे त्यांच्या लग्नावरूनही चर्चेत आले होते. आमदार झाल्यानंतर वर्षभरातच ते विवाहबद्ध झाले. राज्यात एकनाथ शिंदेंच्या बंडखोरीनंतर नवीन सरकार स्थापन झालं होतं. सत्तांतराच्या या गडबडीत jitesh antapurkar यांनी विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीला गैरहजर राहत लग्न उरकलं होतं. महाविकास आघाडीच्या बहुमत चाचणीसाठी उपस्थित राहण्यासाठी लग्न घटिका समीप येत असताना सुद्धा लग्न कार्याच्या विधीस फाटा देत jitesh antapurkar मुंबईत उपस्थित होते. आता मात्र त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीवेळी हजेरी न लावता बोहल्यावर चढण्यास प्राधान्य दिलं होतं. जेव्हा अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हापासून अंतापूरकर देखील भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा सुरू होत्या. चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर अंतापूरकर हे काँग्रेस पक्षापासून अलिप्त राहिले. पक्षाच्या एकाही कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावली नाही. लोकसभा निवडणुकीतही अंतापूरकर यांनी काँग्रेस उमेदवाराचा प्रचार केला नाही. नांदेडमध्ये काँग्रेसला अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर मोठा धक्का बसला होता. मात्र अंतापूरकर यांच्या भाजप प्रवेशानं काँग्रेसला अनपेक्षित धक्का बसलाय, कारण अलीकडच्या अंतापूरकर यांच्या एकूणच राजकीय हालचालीवरून ते काँग्रेस सोडणार हे जवळपास स्पष्टच झालं होतं.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.